नमस्कार, आज आपण वडवणी तहसीलमध्ये आहेत. H M news, Suryoday news, news twenty फोरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेली आठ दहा दिवस झालं दीपक भाऊ बोऱ्हाडे हे जालन्यामध्ये आमरण उपोषण करत आहेत. काल देखील त्या ठिकाणी खूप मोठा मोर्चा होता. अनेक महाराष्ट्रातून बांधव त्या ठिकाणी आले होते. धनगर समाजाची मागणी एस टी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण द्या गेली अनेक वर्षापासूनची मागणी आहे, परंतु शासन कुठेतरी चालढकल करत आहे का, असे अनेक प्रश्न आहेत. परंतु आज दीपक भाऊ गेले आठ दिवसापासून त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ या वडवणीमध्ये वडवणी तालुक्यातील काही बांधव आहेत, एक दिवसीय धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. सर, काय सांगाल, ही अनेक दिवसापासूनची मागणी आहे, कशा प्रकारे आहे आणि आपण कोणता मुद्दा घेऊन ही मागणी मागतो?
गेली अनेक वर्ष झालं धनगर समाजाची एस टी आरक्षणाची मा अंमलबजावणी करण्यासाठी आंदोलने चालू आहेत आणि फक्त आम ड आणि र चा फरक ठेवून गेली सत्तर वर्षापासून धनगर समाजाला या आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे. आणि आता संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोऱ्हाडे हे जालना येथे उपोषणाला बसलेले आहेत आणि एक विश्वासू नेतृत्व या ठिकाणी धनगर समाजाचं उपोषणाला बसलं आहे आणि या सर्वसामान्य धनगरांचा त्यावर विश्वास आहे. म्हणून त्यांच्या आदेशाने आज त वडवणी तहसील कार्यालयासमोर वडवणी धनगर समितीच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन करण्याचं या ठिकाणी आम्ही करत आहोत. माझी शासनाला एवढी विनंती आहे किंवा गेली अनेक कित्येक वर्ष झालं तुम्ही आम्हाला भूलताप देऊन या ठिकाणी थांबवलेलं आहे आणि आता एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्याचं वेळ आलेली आहे. कारण की तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं की तुम्ही फक्त मागत राहा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की तुम्ही फक्त मागत राहा, मी देत राहू. मग आता आम्ही तुम्हाला मागतोय आणि आज शांततेनं मागतोय, कारण की धनगर समाज शांत आहे पण संत नाही. आज अजून आमच्या मागण्या शांततेतच चालू आहेत आणि जर तुम्ही शांततेच्या मार्गाने आम्हाला आरक्षण नाही दिलं, अंमलबजावणी नाही केली तर येत्या काळामध्ये उग्र उग्र आंदोलन आम्ही करण्यास या ठिकाणी समर्थ आहे.
बरोबर, मला सांगा, आता गेली काल परवा दिवशी खूप मोठं आंदोलन जालन्यामध्ये खूप पूर्ण जालना जाम झाला होता. त्या ठिकाणी शासनाने काय आपल्याला आश्वासन दिलं आणि काय सांगितलेलं आहे?
नाही, शासनाचे माणूस तर तिथं अजून आलेच नाही शासनाचे आतापर्यंत. अजून आपल्याला जेवढे त्यांनी आश्वासन दिले ते मुख्यमंत्र्यांच्या टायमाला, धोरणाच्या इलेक्शन टायमाला त्यांनी पाळू म्हणले, ते पाळले नाही त्यांनी अजून आतापर्यंत.
गेली गेली दहा दिवस झालं माननीय दीपक भाऊ उपोषण त्या ठिकाणी करत आहेत आणि अजूनही प्रशासनाचा माणूस त्या ठिकाणी दखल मुख्यमंत्र्यांनी घेतलेली नाही. म्हणून आमचे आंदोलनामार्फत मुख्यमंत्र्याला एवढीच मागणी की त्यांची तात्काळ द दखल घ्यावी व त्या आमचा प्रश्न सोडवावा एवढीच विनंती करत.
एवढा मोठा मोर्चा होऊन आंदोलन होऊन गेली दहा वर्षे आमरण उपोषण देखील दीपक भाऊंनी केलेलं आहे, तरी शासनाने दखल घेतली नाही असं आपण म्हणताय. इथून पुढचं काय नियोजन असणार?
इथून पुढचं नियोजन हे सर्वस्व आमचे संघर्ष योद्धा म्हणजे दीपक भाऊ बोऱ्हाडे हे जो आदेश देतील तर सर्व महाराष्ट्रातील धनगर जमाती तो आदेश पाळतील.
असं इकडं पलीकडं.
आणि सर, तुम्ही प्रश्न पहिल्यांदा विचारला, म्हणजे असा विचारला होता की धनगर समाजाचे एस टीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही आरक्षण फक्त अंमलबजावणी मागतोय. आमचं ऑलरेडी आरक्षण आहे. म्हणजे काय केलेलं आहे, एक पोत्यामध्ये भरलं पण त्याचं गटुडं तोंड बांधलेलं आहे. आम्ही फक्त फक्त बोलतो ते तोंड सोडा तुम्ही आणि आमचं आरक्षण आम्हाला लागू करा. एस टीची फक्त अंमलबजावणी पाहिजे आम्हाला, बाकी कोणची काहीच करायची गरज नाही. नवीन टाकायचं नाही किंवा कोणाच्यात घ्यायचं नाही किंवा द्यायचं नाही असं काही सुद्धा नाही आहे. आणि हा आमचा समाज भोळा बाबडा समाज आहे, ह्याच्यातलं कोणाला जास्त माहिती नसल्यामुळं त्यातलं मूळ मुद्दे, तत्व याच्यातलं काही माहिती नाही. आणि आता जो दीपक बोऱ्हाडे साहेबांनी कसं आहे, त्यातले सगळं माहिती घेतली, ते स्वतः एक पोलीसमध्ये होते, पण पोलीसची नोकरी त्यांनी का सोडली? तर धनगर सा समाजाच्या लहान लहान लेकरावर अन्याय होता, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी हा संघर्ष योद्धा लढा सुरू केलेला आहे आणि त्यांच्यासोबत ह्या महाराष्ट्रातले तमाम धनगर बांधव सोबत आहेत.
तुम्ही म्हणताय की खाली अंमलबजावणी करायची बाकी आहे फक्त, तर याच्या अगोदर काय म्हणजे कशा प्रकारे झाले? फक्त अंमलबजावणी म्हणजे त्याची काही तरतूद अगोदर झालेली आहे का?
सर्वप्रथम आपण या धरणे आंदोलनाच्या ठिकाणी येऊन आमच्या समाज भावना या ठिकाणी ऐकून घेत आहात आणि तुम्ही या ठिकाणी आल्याबद्दल प्रथमतः मी तुमचं आभार मानतो. या विषयाबद्दल जर बोलायचं झालं तर धनगर धनगर आरक्षण हा मुद्दा का आजचा नाही आहे. खरं तर ज्या संविधानावरती हा देश चालतो, ज्या संविधानाला आपण सर्वस्व मानतो, ज्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस टीमध्ये धनगर जमातीला आज आरक्षण दिलेलं आहे. परंतु गेली सत्तर वर्ष झालं या आरक्षणापासून आमचा समाज वंचित आहे. खरं तर आज झोपलेला समाज जागा झालेला आहे, कारण संघर्ष योद्धे दीपक भाऊ बोऱ्हाडे यांनी जो एल्गार या ठिकाणी पुकारलेला आहे, आपण पाहिलं असेल, जरी या शासनानं या मीडियाला दाबण्याचा प्रयत्न जरी केलेला असेल तरी आम्हीच आज खऱ्या अर्थानं मीडिया झालेलो आहोत आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सबंध देशानं या मोर्चाची दखल घेतलेली आहे. मी खरं तर दीपकभाऊ बोऱ्हाडे यांना सलाम करतो की आपण एवढा अशिक्षित असलेला डोंगर दऱ्यामध्ये राहणारा हा समाज आज मेंढ्या राखणारा हा समाज आहे. असं बोललं जातं समाजामध्ये की धनगराचं सवापार जात नाही, परंतु खरंच धनगर समाजानं या महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. जर धनगर समाज जर पेटला तर लाखोंच्या नाही करोडोंच्या संख्येने रस्त्यावरती उतरू शकतो. आज कालचा जो मोर्चा झाला, इशारा मोर्चा, हा फक्त मराठवाड्यापुरता मर्यादित होता. खरं तर आमचा बहुसंख्य समाज हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतो. गेली सत्तर वर्षापासूनची आमची एकच मागणी आहे की एस टी आरक्षण याची फक्त अंमलबजावणी करा. आज आपल्या सर्वांना माहिती, आपण ऐकतो दोन हजार चौदा साली बारामती या ठिकाणी लाखोंच्या संख्येने आमचा समाज या ठिकाणी उतरलेला होता, त्या ठिकाणी बसलेला होता. त्या ठिकाणी आजचे विद्यमान मुख्यमंत्री, खरं तर आम्ही त्यांच्याकडे एक आशेचा किरण म्हणून आपण पाहतोय की सर्वांना न्याय देणारा हा मुख्यमंत्री आहे. आज एकीकडं हैदराबाद गॅजेट लागू होतोय आणि एकीकडे ज्या संविधानावरती हा देश चालतो हे संविधान जर या सरकारला मान्य नसेल तर आम्ही या सरकारचा प्रथमतः जाहीर निषेध करतो. आज लाखोंच्या संख्येने आपण आलेलो आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये आमच्या संघर्ष दीपक भाऊ बोऱ्हाडे यांना जर काही झालं, त्यांच्या जीविताचं काय बरं वाईट झालं तर करोडोच्या संख्येने हा महाराष्ट्र जाम करण्याची सुद्धा या ठिकाणी आपल्या समोर या सर्व समाज बांधवांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो.
मला सांगा की हा जो धनगर आणि धनगड आहे आणि आपल्याला या म्हणजे दुसऱ्या राज्यामध्ये असं ऐकलं आहे की आरक्षण आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
फरक हा आहे की भारतीय राज्यघटना ज्यावेळेस लिहिली गेली, बाबासाहेबांनी ही जी काही सत्यप्रत आणली तर ती इंग्लिशमध्ये लिहिली गेलेली होती. आणि इंग्लिशमध्ये जसा ओरिसा आणि ओडिसा आपण जो शब्द बोलतो किंवा बाकीचे काही असे शब्द आहेत अनेक, ज्याच्यामध्ये ती हा जो शब्द आहे ते अर्थ जे आहे रच इंग्लिशमध्ये त्याचं टी होतं. आणि महाराष्ट्रामध्ये धनगड या जमातीची किंवा धनगड या जातीची किती लोकसंख्या किंवा कोण लोक आहेत किंवा त्यांची घरं कुठे आहेत असे प्रश्न आमच्या कित्येक आंदोलनकर्त्यांनी विचारले, समाजातील कार्यकर्त्यांनी विचारले. याचा उत्तर महाराष्ट्र सरकार देऊ शकलं नाही. आणि अत्यंत वाईट परिस्थिती ही म्हणता येईल की दोन हजार चौदाला हे भाजपा सरकार धनगरांचे वोट घेऊन सत्तेमध्ये बसलं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी धनगर समाना समाजाला आश्वासित केलं की आम्ही तुमचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावतोय, पहिल्या कॅबिनेटमध्ये मार्गी लावतोय. यानंतरही समाजाने अनेक वेळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना प्रश्न केले की तुम्ही आमचा प्रश्न आणखी का मार्गी लावला नाही, परंतु भाजप सरकारला आणि देवेंद्र फडणवीसांना ह्या चाणाक्ष लोकांना सगळं माहिती आहे की धनगर समाज हा भोळा बाबडा आहे, यांना फसवलं तरी चालतं, यांना यांना डो यांच्या प्रश्नांकडे डोळझाक केली तरी चालतं. ह्या ही गोष्ट त्यांनी लक्षात घेऊन आमच्या प्रश्नांकडे मुद्दाहून कानाडोळा केलेला आहे आणि ह्या जो आमचा प्रश्न आहे तो मार्गी लावलेला नाहीये. आमची फक्त एवढीच मागणी आमच्या उपोषणकर्त्यांची, आमच्या आंदोलनकर्त्यांची की ही जे काही आमचा मार्ग प्रश्न आहे तो मार्गी लावा. शासनाने ऑलरेडी सरकारने, महाराष्ट्र सरकारने ॲफिडेव्हिट लिहून दिले न्यायालयाला की धनगड नावाची किंवा या जातीची लोक महाराष्ट्रामध्ये नाहीतच म्हणून. तर मग जर का तुम्ही सरकारी कागदावरती जर का जाहीर करताय, मान्य करताय की या महाराष्ट्रामध्ये धनगड नावाचा माणूसच नाहीये, तर तुम्ही हे जे काही आमची मागणी आहे, जे काही आम्ही मानतोय की धनगड म्हणजे धनगर आणि धनगर एकच आहे, तर हा फक्त एका शब्दाचा इंग्लिशमध्ये लिहिलेला हा एक चुकीचा अर्थ हे निघलेला आहे. तर तुम्ही या गोष्टीला जर का तुम्ही ॲफिडेव्हिट जर का न्यायालयामध्ये सुद्धा सादर केला आहे तर न्यायालयाने सुद्धा आमची मागणी आहे, सरकारची मागणी आहे की तुम्ही आमचा हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा आणि धनगर समाजाला तुम्ही न्याय द्या. यासोबतच मला एक प्रश्न मांडायचा आहे की माननीय देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेस घोषणा केली की जोपर्यंत धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही किंवा धनगर आरक्षण जोपर्यंत आम्ही लागू होत नाही तोपर्यंत एस टीच्या जेवढ्या काही योजना आहेत, जेवढ्या काही सुविधा आहेत त्या आम्ही धनगर समाजाला लागू करतोय. माझा प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही आमची फसवणूक केली, तुम्ही आमची माफी मागा. आमच्यासाठी तुम्ही कुठलीही एस टीची एकही योजना लागू केलेली नाहीये, तुम्ही कुठलीही आम्हाला सवलत दिलेली नाहीये, सुविधा दिलेली नाहीये आणि आमच्या लोकांची फसवणूक केल्यामुळं आम्ही तुमचा जाहीरपणे निषेध करतो. परंतु आता हा समाज पेटलेला आहे, हा समाज जागृत झालेला आहे. आम्ही तुम्हाला येत्या काळामध्ये तुमची अवकात दाखवल्याशिवाय आम्ही तुम्हाला शांत राहणार नाही.
हे पाहू शकता, त्या समाजाचा रोष या ठिकाणी सरकारवर आहे. गेली दहा वर्ष झालं दीपक भाऊ उपोषण करत आहेत जालन्यामध्ये. जर आता काल पण खूप मोठा मोर्चा त्या ठिकाणी ठिकाणी झाला. शासनाने कुठल्याही प्रकारची, त्यांचं म्हणणं आहे की आतापर्यंत कुठली दखल घेतली नाही. जर आमची दखल घेतली नाही तर महाराष्ट्रातील धनगर समाज रस्त्यावरून रस्त्यावर उतर उतरणार आणि मग काय म्हणजे पुढे काय होईल याचं आम्ही सांगणार नाही. अशा प्रकारचा रोष या समाजाने या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. सूर्योदय न्यूज.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.